सोनाली विजय पुरी.
पुरी, बर. हा, पुरी तर पुरी. पुढं पुढं काय तंदूर रोटी म्हणायचंय का? या पुढं. हा.
आता नाव घेता येईना, काय करू समजा ना मला.
एखाद हुलाला हुलाला असं असं गाणं म्हणून दाखवा, ते बी चालतंय. काय करता बोला, काहीतरी म्हणा, ह्याच्यात हे त्याच्यात ते तसं होत तसं. हा.
महादेवाच्या पिंडीवर.
मी शिकवतो, मी शिकवतो. नको. शंकर महादेव लय सार्वजनिक उखाणा आहे. आता ज्यांना जागा नाही मिळत त्यांना अवघड होणार आहे हो. हा, रेडी? मी म्हणतो पुढे, तुम्ही मागे मागे म्हणा. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
कशाची?
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
खोबरं घातलं खिसून खिसून.
आमचे हे गेले होते रुसून.
विजयराव गेले होते रुसून.
आणि कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. भाजीबद्दल चाललंय, त्यांच्या मनात वाईट आलंय. आम्ही भाजीबद्दल बोलतो. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
सौ अमृता अभिजित माने.
माने, बर. सौ अमृता अभिजित एकदा माने वहिनीसाठी टाळ्या वाजू द्यात.
माने.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं मला उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजले की सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला कोण म्हटलं त्याला 500 रुपये दंड आहे. शंकराच्या आणि महादेवाच्या पिंडीला अलाउडच नाही म्हणायला. ओके, बोला. ज्याचा भारी उखाणा त्याला पैठणी साडी लगेच. आपल्याकडे 21 पैठणी आहेत, 5 मोठी बक्षीस आहेत, सोबत प्रत्येक गेम नंतर लकी ड्रॉ आहे आणि 11 चांदीचे शिक्के, 11 मानाच्या पैठणी ही पण बक्षीस आहे. हा कलर टीव्ही कुणाचा आहे? वहिनी घ्या मागे त्याला आणि तुम्ही बी बसा. बोला.
अक्कलकोटचे स्वामी,
शिर्डीचे साई.
अभिजितरावांचं नाव घेते समर्थची आई.
सगळ्यांना उखाणा आला पाहिजे बरं. तुम्ही उखाणा झाला चांगला वाटला की टाळ्या नक्की वाजवा. बोला वहिनी.
माझं नाव विद्या गोकुळ मंडलिक.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. पुढे.
काय बोलून?
शिव्या द्या 2-3 मला आता. काय बोलून म्हणजे उखाणा घ्यायचं आणि काय बोलता आता? हा.
जेजुरीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गोकुळरावांचं नाव घेते, मला येत नाही आळस.
बर, चांगलं चांगलं. जे बाळ कोणाच रडते त्या वहिनीनं मागे बसवून घे. हा, इकडे बघा तुम्ही. तुम्ही लय टेन्शन मध्ये दिसले, बचत गटाचा हप्ता बुडल्यासारखं, म्हणून ह्यांना दोघींना बोलवलं होतं.
तुम्ही काय एवढ्या टेन्शन मध्ये आले? बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? मग हसा ना जरा, बोला.
प्रियंका ताळीकोटे. प्रियंका ताळीकोटे.
प्रियंका आणि साहेबांचं आणि हे सगळं मिळून आता लग्न केलंय म्हणजे त्यांचं नाव मध्ये घ्यायला पाहिजे ना.
ताळीकोटे. मल्हारी.
हा.
प्रियंका मल्हारी ताळीकोटे.
बर, ताळीकोटे वहिनी कुठले आहेत तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्हा.
बर बर बर, घ्या उखाणा.
लाल लाल टमाट्याला गोल गोल छिद्र, मल्हारी साडी आणि चमचम पदर.
बर, छम छम करणे लगाच उखाणा होता. ए अरे, हे मागचा गोंधळ कमी करा ना, ते दोघी तिघीच्या लहान मुलं आहेत ते. हा, या वहिनी पुढे. मेकअप बिकअप एकदम छान झालाय, काही सुद्धा अडचण नाही, छान तयार होऊन आल्या. बोला.
सोनाली योगेश पलांडे.
सोनाली योगेश पलांडे. पुढे.
ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल.
ऐका ना, त्याच्यापेक्षा जर तुम्ही असं म्हटले ना, रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, तर आणखीन भारी वाटेल. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड ताजमहालपेक्षा किती पण पटीनं भारी आहे. कारण की धाकल्या धन्यानं जगावं कसं शिकवलं आणि थोरल्या धन्यानं मरावं कसं शिकवलं. त्यामुळं राजांचं नाव आलं पाहिजे. आपलं रायगड भारी आहे ताजमहालपेक्षा. त्यामुळे रायगड बांधणारे कारागीर कुशल होते. बोला. हा.
रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, योगेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात है, धन्यवाद. या माऊली, सगळं मॅचिंग मॅचिंग करून आले तुम्ही तर. हा ना, हे पण मॅचिंग मध्ये आहे त्यांचं. वहिनी बसा, चांगली साडी आहे, बसा. बाया नवीन घालून आले तर उभंच राहिले. हा.
शीतल राधेश शिंदे.
शीतल राजेश शिंदे. पुढे. राधेश, बरं असू द्या. पुढे.
शंकराच्या पिंडीला हात.
मी मगाच सांगितलंय, शंकराच्या आणि महादेवाच्या हा सरकारी उखाणा, दुसरा घ्या काहीतरी. हा बरं, मी शिकवतो, माझ्या मागे मागे म्हणा. आता इथून पुढे जमलं नाही तर मी आउटच झाल्या, त्यांना चान्सच नाही. मी पुढे पुढे, तुम्ही मागे मागे. ओके. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस ने सुटकेस.
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचंय, मोठा आवाज येऊ द्या. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस ने सुटकेस.
सुटकेस ने म्हणलं तर ने कुठनं काढताय तुम्ही? हा हा, सोनाली वहिनी सांगा.
सुटकेस में सुटकेस ना.
हा हा हा, सुटकेस में सुटकेस. किती हुशार आहे त्या बघा त्या. पुढे या. हा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारा उनका.
अरे उनका म्हणजे नवरे का नाव लिहू ना. आता ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं आणि तुम्ही लग्न करून मोकळे झाले. हमारे उनका कहना म्हणजे नवरे का नाव डाल के असं म्हणणे का. हा.
हमारे उनका कहना.
अरे उनका बोले तो नाव रहता जी.
हमारे योगेश का कहना,
हरदम फॅशन में रहना.
हरदम फॅशन में रहे.
धन्यवाद. वा वा वा. काय म्हणता वहिनी?
निवांत.
बरे का? जेवण झालं?
हो.
तसं नाही हो, बहिणीसारखे बिचारे खाऊन पिऊन सुखी आहेत का एवढं विचार, बाकीचं काय नाही. नाही तर काय काय माणसं वाऱ्याने उडून जातात, हे का नाही? बोला.
सुजाता सुनील मोहिते.
सुजाता सुनील मोहिते. पुढे
एकच मिनिट.
बसू का थोड्या वेळ? माईक नका घेऊ, शुअर कंपनीचा आहे, लय महागातला आहे. हा,
पैठणी जिंकण्यासाठी जमा झाली आहे महिलांची टोळी. पैठणी जिंकण्यासाठी जमा झाली आहे महिलांची टोळी.
काय सगळे दरोडेखोर आहे टोळी म्हणायला. हा बरं, टोळी सांगा बरं, कधी आहे होळी?
सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद. का वहिनी, काय टेन्शन आहे का? हा बोला.
अश्विनी संतोष गायकर.
अश्विनी संतोष गायकर. पुढे.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संतोषरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा बोला. काय वहिनी बरे? पुढे.
दिव्या निखिल जगताप.
असं जेवल्यासारखं बोलावं, एनर्जी वहिनी, असं फुल एनर्जी मध्ये. दिव्या निखिल जगताप.
निखिल जगताप.
पुढे.
शोभाराजे आहे जिजाऊचे सुपुत्र, शोभाराजे आहे जिजाऊचे सुपुत्र, निखिल रावांनी घातले सर्वांच्या साक्षीने माझ्या गळ्यात मंगळसूत्र.
धन्यवाद. वा वा वहिनी, छान सगळे तयार होणार आहेत बरं, काहीच विषय नाही. बोला.
राणी चंद्रकांत कटारमल.
राणी चंद्रकांत कटारमल. तुमचं काय पार्लर आहे का? काय प्रॅक्टिस वगैरे करताय का? नाही, एकदम कट टू कट बसलंय सगळं. हा बोला.
राणी माझं नाव, शिक्रापूर माझं गाव, चंद्रकांत रावांचं नाव घेते, कटारमल माझं आडनाव.
क्या बात आहे, वा वा वा. पूर्ण आधार कार्डच वाचून दाखवलं यांनी बरं. हा बोला वहिनी.
मृगनयनी दिनेश पाटील.
मृगनयनी तुमचं नाव आहे, भारी ठेवलं, आता हुशार होते तुमची. बोला.
अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, दिनेश रावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान.
धन्यवाद. बोला वहिनी साहेब.
ज्योती अजय आमदापुरे.
आमदापुरे. तुम्ही पहिले दवाखान्यात जाऊन येता का? लयच टेन्शन मध्ये वाटायला लागले ह्या मागच्या जे. अ वहिनी तुम्ही काय चाव म्याव चाव म्याव का बसा की देवळाला गर्दी करा, मोबाईल मध्ये उखाणा चाचायला लागले तिथे. आता इतक्या वेळ काय करत होते? तुम्हाला काय वाटलं लक्ष नाही माझं? तिथली एक जण इकडे बोलली तरी त्यांच्या संग बडबड चालली तुमची. बोला. हा.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी, आजवर होते आई वडिलांची लहानी, पण आता झाले अजय पाटलाची राणी.
बरं, किती वर्ष झाले लग्नाला?
5 पूर्ण.
पूर्ण झाले 5, बरं झालं. हा.
मनीषा सुहास पाटील.
मनीषा सुहास पाटील. पुढे.
10तून 10 गेले राहिले 0, 10तून 10 गेले राहिले 0, सुहास पाटलांचं नाव घेते हेच माझं पुण्य.
हा, वहिनी ते असं करा ना असं. ते तुम्हाला माहित आहे का? हे सिंगल खाली आलं एवढंच वर गेलं, हे असं आलं असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय त्यांचं असं करायचं, ओके. आणि ज्यांनी ज्यांनी आजच्या आज आयब्रो केलं त्यांचं एवढंच असतं. ठळक बातम्या संपल्या. इथं आलो ना. हा,
प्रियांका संकेत भिवरे.
भिवरे पुढे
आज सुपर बाजार मॉल समोर खेळ रंगला पैठणीचा. सूर्य गायत्रीला जन्मानंतर पहिल्यांदाच आठवलं सोन्याचा चमचा आणि मध.
काय झालं? उलट उलट झालं.
मध.
असं जाऊ दे, बिचारी कशी तरी तयार झाली. या या, थंडी वाजायली काय तुम्हाला? तेवढ्यामुळे मी शॉर्टच्या जागी आज असं घालून आलो, गारवा इकडं. बोला.
सोनाली विजय पुरी.
पुरी बर, हा पुरी तर पुरी. पुढं पुढं काय तंदूर रोटी म्हणायचंय का? या पुढं. हा,
आता नाव घेता येईना, काय करू समजा ना मला.
एखादं हुलाला हुलाला असं असं गाणं म्हणून दाखवा, ते बी चालतंय. काय करता बोला, काहीतरी म्हणा, ह्याच्यात हे त्याच्यात ते तसं होत तसं. हा,
महादेवाच्या पिंडीवर
मी शिकवतो, मी शिकवतो. नको, शंकर महादेव लय सार्वजनिक उखाणा आहे. आता ज्यांना जागा नाही मिळत त्यांना अवघड होणार आहे हो. हा, रेडी? मी म्हणतो पुढे, तुम्ही मागे मागे म्हणा. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी, वाटाण्याची केली भाजी,
कशाची? त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
खोबरं घातलं खिसून खिसून,
आमचे हे गेले होते रुसून,
विजयराव गेले होते रुसून.
आणि कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. भाजीबद्दल चाललंय, त्यांच्या मनात वाईट आलंय, आम्ही भाजीबद्दल बोलतो. वा वा वा. वहिनी काय नाव तुमचं?
श्रद्धा गौतम शिंदे.
श्रद्धा गौतम शिंदे. पुढे
लालमणी तोडले, काळेमणी तोडले, गौतमरावांसाठी आई वडील सोडले.
पुन्हा जातच नाव का त्यांच्याकडे? हा, हे रोलिंगवर भर द्या ना, लक्ष देऊन प्रॉपर बोला.
अमृता वैभव शिंदे.
अमृता वैभव शिंदे. तुम्ही काय डबल शीट आलाव का? बरोबर ना, ते कळलं मला, एका बाजूला एक उभारलं. हा,
मीना आत्यांच्या मायेपदराखाली, मायेच्या पदराखाली,
हे मीना कोण आहेत? आत्या.
मीना आत्यांच्या मायेच्या पदराखाली माझं मन जाईन रमून, वैभवरावांचं नाव घेते डोक्यावर पदर घेऊन.
पदर तर घेतला नाही, पण पदर घेऊन म्हणल्या बाबा तेवढा. हा या, कशा आहेत वहिनी तुम्ही? वा वा वा, छान छान छान. झालं जेवण? पुढे?
अंजली प्रमोद हिवाळे.
हिवाळे. बर, पुढे कोण कोणी घेतला? घरात त्यांचा तुरा काय काय करता आता? घ्या, काय घ्यायचं तो. हा घ्या, असू द्या आता, आमच्यावर उपकार होते तेवढेच. बोला.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, प्रमोदरावांसाठी आईबाप सोडले.
घेऊन या त्यांना आता माघारी. चला या.
दीपाली धनंजय झोडगे.
दीपाली धनंजय झोडगे.
गुलाबाचे फूल देठामध्ये ताजे, धनंजय रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
धन्यवाद. वा, काय नाव तुमचं?
सागर गव्हाणे.
वैष्णवी गव्हाणे.
सागर गव्हाणे.
बर, पुढे? जंगली रवी पे आओ ना महाराज, त्यामध्ये आता पुढं काय? हा,
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून.
आणि सूर्याला? बरं, असू द्या. हा,
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. सागररावांचं नाव घेते गव्हाण्यांची.
धन्यवाद. वहिनी, तुम्ही कुठं होता त्याच्या आधी कार्यक्रमात? बघितल्यासारखं वाटलं तुम्हाला. हा,
स्वीटी सचिन घारे.
तुमचं नाव आहे स्वीटी? स्वीटी नाव आहे वहिनींचं. हा,
दर्द काफी है बेखुदी के लिए कौन.
काय थांबा थांबा, काय कापी आहे, कशा केली आहे? इकडे या, इकडे इकडे इकडे. हा, आवाज अहो थोडा खोलावा जरा, त्यांचा कमी असला खोला जावा. हा, काहीतरी कापी कमी पडली त्यांना. सुपर बाजार मधून खरेदी करा. हा,
दर्द काफी है बेखुदी के लिए, कौन मरता है किसके लिए, हम जिंदा है हमारे सचिन जी के लिए.
क्या बात है, वा. तुम्ही काय युपी बिहारला फिरायला गेलते का? युपी बिहार चौखाना आहे हा. बोला.
सुजाता विनायक फणसे.
फणसे. बर, पुढे?
चांदीची सायकल, सोन्याचं सीट, चला की विनायकराव डबल सीट.
सुपर बाजारला खरेदी करायला. हा,
तेजश्री रोहन सापटे.
वहिनीचा आवाज असा, नमस्कार तेजश्री सोहन सापटे आजच्या ठळक बातम्या देत आहे. पुढे?
निसर्गरम्य कोकणची ही आहे सिंधुदुर्गाची, ओढ निळाशार समुद्राची, आवड माशाच्या कालवनाची, ओळख जगात भारी हापूसची, मजा चतुर्थी शिमग्याची. ह्या सगळा बघूचा असाल तर आताच एसटीत बसा, रोहन सोबत तुमका फिरवतंय येवा कोकण आपला जसा.
क्या बात है, जोरदार टाळ्या वाजू द्या. वा वा वा. कोकणात एवढी न्यायची परवडेल का तुम्हाला? तिथे गेलो नारळाच्या पाणी सुद्धा पैसे घेते देऊ. हा बोला.
रेखा प्रशांत कल्याणकर.
रेखा प्रशांत कल्याणकर. पुढे?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती प्रशांतरावांचं नाव घेते, मी त्यांचे सौभाग्यवती.
क्या बात है. हा, तुमचं आणि त्यांचं काय आहे वाटणार? बड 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 दोघींची. तुम्ही इथून त्यांना बोलायला लागले. हा, मग घरी जाऊन बघा की तुमची मैत्रीण इथून बोलतात त्यांना, ती तिथून बोलते ह्यांना, आणि ताप माझ्या जीवाला.
मैत्रिणी.
बोला.
रोहिणी गणेश नाईक.
पुढे?
साडी घालते फॅशनची.
चाप लावते साधा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
ते तुमचे कृष्ण.
गणेशराव माझे कृष्ण, मी त्यांचे राधा.
बर बर.
या, बोला.
शीतल महेश लाटे.
लाटे. पुढे.
लाल साडी नेसते, फटफटीवर बसते, फटफटी काही चलेना, महेशराव काही बोलेना.
हा, फटफटी सर्व्हिसिंगला टाका, इंजिन खराब झाले. हा.
पूजा कमलाकर तोरे.
पूजा कमलाकर तोरे. पुढे.
हंड्यावर हंडे ताट, त्यावर होतं ताट, ताटात होती वाटी, वाटीत होतं तूप, तुपासारखं माझं रूप.
तुपासारखा जोडा.
नाही नाही.
नाही का?
तुपासारखं रूप. कमलाकर रावांचं नाव घ्यायला नकोय मला कोणतं सुख.
क्या बात. हा.
सरला प्रशांत साळवे.
लय आवाज आहे का त्याचा? हा.
केकात केक, चॉकलेटचा केक, प्रशांतचं नाव घेते, रणजितची लेक.
धन्यवाद. बरं झालं, कारण की तिथं आवाज घुमतोय. चला इकडे इकडे सारखा तुम्हाला सगळ्यांना माफ उखाणा घ्यायला चान्स.